याच्यावर एखादं कॅरेट उचलून घेऊन चालताना दाखवा.
हा, ते वर फोटो म्हणजे
एक एक बट्टा जर लावला ना म्हणजे हे कुठंच नाही, पूर्ण औषधी ते. आणि याच्यामध्ये आपण जर तुम्हाला लावलं नॅचरली त्याचा तुम्ही
नका पडू.
या
तुम्ही या पुढे सगळे.
पाठीमागं. आपण त्यांनी पूर्ण फ्लॅश केले ना भाऊ. आता माझ्या शेताकडे जर पाहायला गेलं तर पूर्ण क्षेत्र माझं हे मुरमाड आणि खडकाळ भागातील क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि या पाण्याच्या अडचणीमुळे मला या शेतीमध्ये काय करावं. ज्यावेळी मी दोन हजार वीसला शेती करायला सुरुवात केली कोविडच्या पिरियडमध्ये, त्यावेळेस प्रामुख्याने जाणवलं की ऊस, कांदा <clears throat> किंवा इतर कोणते जादा पाण्यावरती चालणारे पिकं जे असतील ते माझ्याकडे शक्य नव्हते. कारण या भागामध्ये कुसळ नावाचं गवतसुद्धा आठ दिवसानंतरला जळून जातं. म्हटल्याच्या नंतरला मी जास्त प्रमाणावर बागायती शेती करू शकत नाही. मग फळपिकाकडे वळल्याच्या नंतरला प्रामुख्याने लक्षात आलं की दुष्काळग्रस्त पट्ट्यात कमी पाण्यात येणारा फळपीक कोणता आहे. संत्र्याला बी भरपूर पाणी लागतं, केळी, द्राक्ष ते सुद्धा शक्य नव्हतं. मग मला ड्रॅगन फ्रूटच्या बाबतीत माहिती झाली तर मी थोडं रिसर्च केल्यावर असं लक्षात आलं की सर्वात कमी प्रमाणात ड्रॅगनला पाणी लागतं. त्यामुळे मी दोन हजार बावीसला एक एकरवरती रेड रेड जम्बो रेड, ज्याला एल डी थ्री आपण असं जी व्हरायटी आहे असा आपण एक एकवरती एक एकरवरती लागवड केली. आणि लागवड केल्याच्या नंतरला आपल्याला बारा महिन्यातच खूप चांगल्या प्रकारे याचा रिझल्ट भेटत आपल्याला चार टन माल एक एकरमध्ये निघाला आणि सरासरी रेट त्यावेळेस एकशे वीस ते एकशे तीसचे भेटले. दुसऱ्या वर्षाचं उत्पन्न माझं चौदा टन निघालं आणि आता तिसऱ्या वर्षाला आहे तर तुम्ही पाहताय तर सरासरी एक वीस टन प्लस तर माझा माल कधी बी निघेल एक एकरचा हिशोब सांगायला गेलं तर. <clears throat> याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं गोष्ट सांगायची झाली तर ज्या पिरियडमध्ये शेतकऱ्याकडे पाणी भरपूर मुबलक प्रमाणात असतं त्याच पिरियडमध्ये या फळपिकाला पाणी लागतं आणि फेब्रुवारीनंतर आमच्याकडे शेतकऱ्यांना पाणी नसतं, त्या पिरियडमध्ये या फळपिकाला पाणी लागत नाही. जर उन्हाळ्यामध्ये तुम्ही जास्त प्रमाणात पाणी द्याल या फळपिकाला तर हे फळबाग जळून जाते. त्याच्यामुळे याचं पाण्याचं नियोजन करताना खूप तारतम्य धरूनच पाणी द्यावं लागतं. याच्यावरती औषधं, फवारणी, खते ह्या गोष्टींचा जर विचार करायचा झाला तर हे पूर्ण ऑर्गॅनिक पद्धतीनेच कल्टिवेट केलं जाणारं एक फळपीक आहे. याच्यावरती फवारणी ही अगदी नगण्य प्रमाणात लागते. त्याचबरोबर खताचं जर नियोजन करायचं झालं तर ते अगदी रासायनिक खत तीन टक्के जरी म्हटलं तरी चालेल अशा प्रमाणात त्याच्यात रासायनिक खताचा वापर केला जातो. नाही तर इतर वेळी याच्यामध्ये पुरेपूर आपल्याला शेणखत म्हणजे ऑर्गॅनिक कर्ब वाढवण्यासाठी त्याचाच आपण वापर करतो आणि थोड्याफार प्रमाणात मायक्रोन्युट्रिएंट देतो. असं असताना ड्रॅगन फ्रूटची शेती दुष्काळग्रस्त पट्ट्यातील भागांना आणि डेझर्ट एरियाला परवडणारी आहे. एकरी जर कॅल्क्युलेशन केलं तर पंधरा ते वीस लाखाचं उत्पन्न एका एकरामध्ये भेटू शकतं असं मला वाटतं. पाहायला गेलं तर एक एकरमध्ये सहाशे पोल बसतात, प्रति पोलला चार रुपये लागतात. एका एकरामध्ये दोन हजार चारशे रुपये बसतात. तर माझं तीन वर्षाचं कॅल्क्युलेशन करायला गेले तर पहिल्या वर्षी माझे तीन लाख ऐंशी हजार, दुसऱ्या वर्षी साडेतेरा लाख आणि ह्या वर्षी वीस लाख प्लस असं एक एकराचं उत्पन्न होईल. असा टोटल जर कॅल्क्युलेशन केलं तर म्हणजे ते नोकरीपेक्षाही छान पद्धतीने परवडतं.